Alka Kubal आणि smita patil यांनी चित्रपटसृष्टीत खूप नाव कमवलं आहे. मात्र तुम्हाला माहीत आहे अलका यांना त्यांच्या पहिल्या चित्रपटाच्या दरम्यान स्मिता यांनी कशी मदत केली होती? नमस्कार मित्रांनो, मी कोमल वावरकर, तुम्ही पाहत आहात ETV Bharat shorts. Alka यांचा पहिला चित्रपट हा चक्र होता. यावेळी त्या 14 वर्षाच्या होत्या. चक्र हा हिंदी चित्रपट आहे. दरम्यान या चित्रपटाच्या शूटिंगला जाण्यासाठी अलका यांना खूप कष्ट घ्यावं लागत होतं. अलका यांच्याबरोबर त्यांची आई देखील शूटिंगला जात असत. एकदा smita patil यांची नजर अलका यांच्या आईवर पडली. यानंतर त्यांनी अलका यांच्या आईला विचारलं की तुम्ही इतकं कष्ट घेऊन या लहान मुलीला सकाळी शूटिंगला घेऊन येता, मी असं करते तुम्हाला आणि तुमच्या मुलीला घेण्यासाठी येत जाईल. यानंतर smita patil स्वतः अलका आणि त्यांच्या आईला घेण्यासाठी कारने जात असत. 1981 साली रिलीज झालेल्या चक्र चित्रपटात smita patil यांनी अम्माची भूमिका साकारली होती. याशिवाय अलका यांनी अमलीची भूमिका केली होती. या चित्रपटात नसरुद्दीन शाह आणि कुलभूषण खरबंदा यांनी देखील विशेष भूमिका केल्या होत्या. दरम्यान smita patil यांचं मन खूप मोठं होतं. आज त्या आपल्यात नाही आहे, मात्र त्या आपल्या चित्रपटांद्वारे आपल्या आठवणीत नक्कीच राहणार. आता अशा स्टोरी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा ETV Bharat shorts.